बातमी आहे मालवणची. मालवण आचरा मुख्य रस्त्यावरील ओझर येथे कांबळी यांच्या काजू बागेला भीषण आग. आगीत काजू बागेचं नुकसान. आजूबाजूच्या आंबा बागेपर्यंत आग पोहोचण्यापूर्वीच मालवण नगर परिषदेचा अग्निशामक बंब वेळेत पोहोचल्यामुळे आग आटोक्यात आणण्यात आली आहे. आज दुपारच्या निर्मनुष्य वेळी मालवण आचरा मुख्य रस्त्यावर ओझर येथे काजू बागेला आग लागलेली. प्रियांका कुमावत या ओझरवरून कांदळगावी जात असताना त्यांना आग लागल्याचं निदर्शनास आलं. प्रियांका कुमावत यांनी तत्परतेने मालवण पोलीस स्टेशनला लागलेल्या आगीची कल्पना दिली. मालवण पोलिसांनी मालवण नगर परिषद येथे संपर्क करून ताबडतोब ओझर येथे अग्निशामक यंत्रणा पाठवली आणि त्यानंतर वेळीच लागलेली भीषण आग आटोक्यात आणण्यात यश आलं. त्यावेळी मालवण शिवसेना शिंदे गटाच्या उपतालुका प्रमुख प्रियांका कुमावत, महिला आघाडी मालवण तालुका प्रमुख मधुरा तुळसकर, महिला आघाडी उपतालुका प्रमुख प्रियांका मेस्त्री, शहर प्रमुख क्रांती धुरी, उपविभाग प्रमुख श्रेया धुरी, कोळंब सरपंच सिया धुरी, मंडळ अधिकारी मिनल चव्हाण, कोळंब तलाठी सुप्रिया शिवलकर, हडीगावचे नवनियुक्त तलाठी शिरोडे, त्याचप्रमाणे आजूबाजूचे ग्रामस्थ देखील उपस्थित होते. प्रियांका कुमावत यांच्या तत्परतेमुळेच आजूबाजूच्या आंबा बागेला आग लागल्यापासून वाचली आणि सीझनपूर्वीच आंबा बागायतदार यांचं लाखो रुपयांचं नुकसान टळलं गेलं. त्यामुळे प्रियांका कुमावत यांचं सर्व स्तरावरून कौतुक होत आहे.